शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी एकनाथ शिंदेंचा अतिशय मोठा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी व पीक विमा संदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. संपूर्ण बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अतिवृष्टीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, आमदार पवार यांची महसूल मंत्री विखे पाटील यांच्याकडे मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ढगफुटीमुळे पिकांचे आणि घरांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी गावातील नुकसानीचे तातडीने सरसकट पंचनामे करावे, अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी महसूल मंत्री व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. लाडक्या बहिणीकडून अर्ज भरण्यासाठी पैसे घेताना आढळल्यास थेट कारवाई, मुख्यमंत्री शिंदे यांचा ऑनलाईन आढावा बैठकीमध्ये इशारा. जर पाहायला गेलं तर माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यामध्ये युद्ध पातळीवर काम सुरू आहे. अंगणवाडी सेविका, सेतू केंद्र, ग्रामसेवक यासह जवळपास सर्व शासकीय विभागातील कर्मचारी आणि अधिकारी या योजनेमध्ये महिलांचे अर्ज दाखल करण्यासाठी राबत आहे. तसेच या योजनेचे अर्ज भरताना कोणीही महिलांची आर्थिक पिळवणूक, फसवणूक करताना आढळून आल्यास त्यावर तात्काळ थेट कारवाई करा, असे आदेश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. खरीपाचे 7150 कोटी विमा भरपाई मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 4000 कोटी रुपये जमा. जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2023 मध्ये झालेल्या नुकसान भरपाई पोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल 7149 कोटी रुपये भरपाई मिळणार असून आतापर्यंतची ही विक्रमी भरपाई आहे. यापैकी 3965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमाही करण्यात आलेले असून उरलेले पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याचे कृषी आयुक्तालयाने सांगितले आहे. कांदा आयातीवर संपूर्ण बंदी घाला, कांदा उत्पादक संघटनेची केंद्राकडे मागणी. जर सविस्तर पाहायला गेलं तर अफगाणिस्तान किंवा इतर कोणत्याही देशातून भारतामध्ये व्यापाऱ्यांनी कांदा आयात करू नये, यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या आयातीवर संपूर्ण बंदी घालावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. खानदेशात केळीची आवक स्थिर, दरामध्ये किंचित सुधारणा. जर पाहायला गेलं तर खानदेशात केळी आवक स्थिर असून दरामध्ये किंचित सुधारणा झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. केळीला कमान 1200 रुपये प्रति क्विंटलचा दर सध्या मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे 15 ऑगस्टला खात्यात, 1 ऑगस्टला अंतिम यादी जाहीर होण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर 1 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी जाहीर होणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे 14 ऑगस्टला महिलांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि साधारणतः 15 ऑगस्टपर्यंत राज्यातील सर्व महिलांना ही रक्कम मिळणार आहे. ऑगस्ट महिन्यानंतर पुढेही दर महिन्याच्या 15 तारखेला महिलांच्या बँक खात्यावरती 1500 रुपयांची रक्कम जमा होणार आहे.
किमान 25 लाख टन साखर निर्यात करा, ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र. जर पाहायला गेलं तर इथेनॉल बंदीचा प्रयोग फसल्यानंतर देशाचा साखर उद्योग अडचणीमध्ये आलेला आहे. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी साखर उद्योगातील समस्यांचा आढावा घेत आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिले आहे. अतिरिक्त साखर साठ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी किमान 25 लाख टन साखर निर्यातीला मान्यता द्यावी, अशी आग्रही मागणी पवार यांनी केली आहे. महिनाभरातील वाढीनंतर विदर्भामध्ये तूर दर दबावात, किमान 9,000 ते कमाल 11,705 रुपये दर. आता जर पाहायला गेलं तर गेल्या महिनाभर तूर दरातील वाढ कायम होती. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये 12,300 रुपयांनी तुरीचे व्यवहार झाले. त्यानंतरच्या काळामध्ये अख्खा जून महिना ही वाढ कायम राहिली. 10,500 ते 11,810 रुपये असा दर या कालावधीमध्ये तुरीला मिळालेला आहे. नोव्हेंबर डिसेंबर 2023 मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या 24,47,000 शेतकऱ्यांना 2,253 कोटी रुपयांची मदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने 24,47,000 शेतकऱ्यांना 2,253 कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. विधानसभा निवडणूक ही कांदाच गाजवणार, चाळींचे वैयक्तिक अनुदान बंद केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. आता जर पाहायला गेलं तर दर वाढले की कांदा सर्वसामान्यांना रडवतो आणि कमी झाले की शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आसवे आणतो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्येही कांद्याने मातभर नेत्यांच्या डोळ्यातून पाणी काढत महायुतीच्या 11 खेळाडूंची विकेट काढली. आता सरकारने कांदा चाळींना वैयक्तिक स्वरूपामध्ये दिले जाणारे अनुदान बंद केल्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणखी 3 दिवस पावसाचा जोर, राज्यातील 8 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट. जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर राज्यातील अनेक भागामध्ये सध्या पाऊस हजेरी लावत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील अनेक भागामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज व्यक्त केला आहे. मुंबईच्या बाजारात टोमॅटो 100 ते 120 रुपये किलो. जर पाहायला गेलं तर सध्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस आले आहेत, कारण दिवसेंदिवस टोमॅटोची लाली वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. दरामध्ये मोठी वाढ झाली असून मुंबईमध्ये टोमॅटोचे दर 100 ते 120 रुपये प्रति किलोवर पोहोचलेले आहे. दुष्काळामुळे सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम, घेतले मोठे निर्णय. आता जर पाहायला गेलं तर कृषी पंपांना मोफत वीज व दुधाला 5 रुपये अनुदान, त्याचबरोबर कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान अशा प्रकारचे सरकारने निर्णय घेतले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मोठा दिलासा मिळाला आहे.
खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये 6 लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे 1350 कोटी रुपयांचे वितरण. आता जर पाहायला गेलं तर खरीप पणन योजनेअंतर्गत हंगाम 2023-24 मध्ये शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, 6 लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 1350 कोटी रुपयांचे वितरण करण्याची घोषणा करण्यात आलेली असून या संदर्भातील महत्त्वपूर्ण असा जार राज्य सरकारने मागील काही दिवसांपूर्वीच काढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सोयाबीन दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4420 रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती अकोला येथे सोयाबीनचे 1907 क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4420 रुपयांचा आणि सरासरी दर 4340 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती सोलापूर येथे सोयाबीनची 21 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4470 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4470 रुपयांचा आणि सरासरी दर 4470 रुपयांचाच मिळाला आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता हा लवकरच वितरित करण्यात येणार आहे. यामुळे ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार याच महिन्याच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.